नमस्कार मित्रांनो, laganantarhoilpram या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की जीवा त्याच्या करिअरला लिहून खूपच फ्रस्ट्रेट असतो आणि हे सगळं तो नंदिनीशी बोलत असतो. तेव्हा नंदिनीला बोलतो, मला माहीत आहे माझी अडकलेली रिक्षा फक्त तूच काढू शकते बाहेर, बाकी कोणीही काढू शकत नाही. असं बोलल्यानंतर नंदिनी म्हणते, नाही हो, असं काही नाही, तुम्ही पण हुशार आहात, तुम्ही पण सगळं व्यवस्थित करू शकता. तो म्हणतो, नाही नाही, तू तू तुला सगळं जमतं, तुला कचरा काढण्यापासनं ते घर आवरण्यापासनं ते लोकांची मदत करण्यापर्यंत सगळं सगळं जमतं, तुला लोकांना खूप सारं प्रेम द्यायलाही जमतं, तुझ्यासारखं कोण असूच शकत नाही, असं तो सगळं बोलत असतो. तेव्हा तेव्हा नंदिनी म्हणते, जरा प्रेम मिळालं असतं, हे जर नशिबात असतं तर ते पण बरं झालं असतं ना. असं बोलल्यानंतर ना आता जीवा एकदमच स्टॉप होतो आणि नंदिनी हसत हसत का होईना पण तिची एक तिची एक गोष्ट ती सहज जीवाला बोलून गेलेली असती की मी सगळ्यांना सगळ्यांसाठी सगळं करते, पण माझ्या आयुष्यात माझ्यावर प्रेम करणारं असं कोणच नाही, असं ती एका वाक्यात बोलून गेलेली असते. आणि प्रिया आता हे सगळं जीवाला कळालेलं असतं. जीवा दोन मिनटं स्टॉप होऊन जातो, नंदिनीही स्टॉप होऊन जाते. पण तेव्हा तेव्हा नंदिनी बोललेली असती की मी मी तुम्हाला मदत करेल, तुम्हाला मी तुम्हाला मी तुमच्या पायावर उभं ना उभ्या राहण्यासाठी मी मला जेवढी होईल तेवढी सगळी मदत करेल. तेव्हा जीवा म्हणतो, मला नंदिनी असं काम करायचं आहे, तू कसं करते लोकांसाठी आनंद निवासमध्ये काम, तसं मला काहीतरी लोकांसाठी करायचं आहे, लोकांसाठी काहीतरी करून त्यांच्याकडनं चांगले आशीर्वाद घ्यायचे आहेत, जेणेकरून माझं आयुष्य व्यवस्थित होईल, असं तो सगळं नंदिनीला बोलत असतो. तेव्हा नंदिनी म्हणते, हो हो तुम्ही नक्कीच करू शकता, का नाही तुम्ही करू शकत, तुम्ही एक चांगली चांगली व्यक्ती आहात आणि तुम्हाला ही जी मदत करण्याची भावना तुमच्या मनात आहे ना, हीच भावना बास असते आपण लोकां दुसऱ्यासाठी मदत करण्यासाठी, असं तो बोलत असतो. आणि इकडे पार्थ आणि काव्या एका कॅफेमध्ये बसलेले असतात आणि पार्थच्या पुढे दोन रोजचे फुलं असतात, त्यातला तो एक रोज काढतो आणि काव्याच्या समोर धरतो. तेव्हा पा तेव्हा काव्या म्हणते, मिस्टर पार्थ तुम्ही तुमची लिमिट क्रॉस करताय. तेव्हा पार्थ म्हणतो, I know, मला माझ्या लिमिट्स माहीत आहेत, असं बोलून तो रोज काव्याच्या पुढे धरतो. आता तो काव्याला त्याच्या मनातलं सगळं सांगणार असतो की मला आपल्या नात्याला एक चान्स द्यायचा आहे आणि मला तुमच्यासोबत पूर्ण आयुष्यभर राहायचं आहे, मला माझ्या आयुष्यात डिवोर्स हा नको आहे. आता हे सगळं तो काव्याला सांगू शकेल का, हे पाहण्यासाठी विसरू नका laganantarhoilpram. आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.